घाम गाळणाऱ्या कामगारांसाठी चांगली स्वच्छतागृह देणं हे तुमचं कर्तव्य आहे.
तुम्ही खाली बसा, तुम्हाला असं एकदम मध्येच बोलता येणार नाही.
तेच म्हणतो.
बैठकीचं कामकाज अजेंडाप्रमाणेच होईल.
हा,
दिवाणजी, निर्भय शेठ आणि अभय शेठना तुम्ही अजेंडा दिलेला दिसत नाही.
हो, देतोच आहे.
कसला झेंडा म्हणाले?
झेंडा नव्हे, अजेंडा.
अजेंडा ठीक आहे, अजेंडा आम्ही चहा बरोबर खाऊ.
अजेंडा. चालेल.
मूर्ख आहात. अजेंडा म्हणजे मीटिंगचा कार्यक्रम. जरा गंभीरपणे वाचण्याचं नाटक करा.
स्टोर रूमची दुरुस्ती झाली पाहिजे.
एका जादा ट्रकची माझी मागणी आहे. रॉ मटेरियलसाठी जास्त जागेची मागणी आहे.
आमच्या ऑफिसमध्ये झोपायला एक सोफा सेट आणून ठेवला पाहिजे.
हा, आणि एक टीव्ही आणि व्हिडिओ सुद्धा, म्हणजे झोपून बघायला बरं पडतं ना, आरामात.
हा बरं पडतं. आणखी एक कोट आणून ठेवला पाहिजे. हे माझा सारखा कोट खेचतात, उद्या फाटला तर मग कोण जबाबदार आहे?
खाली बसा.
खाली बस.
मित्र हो, दिवाणजींनी आम्हाला दम दिल्यामुळे आम्हाला खाली बसावं लागतंय. आम्ही खाली बसतो.
बसू.
दिवाणजी तुम्ही चालू ठेवा.
मित्र हो, मागच्या आपल्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आपण आपल्या फॅक्टरीच्या एक्सपान्शनची योजना लवकरच हाती घेणार आहोत. आपल्याला आपल्या फॅक्टरीसाठी एक लॅबोरेटरी हवी आहे, त्याचीही तरतूद आपण आपल्या या प्लॅनमध्ये केलेली आहे. आता या सगळ्या योजनेला मालक लोकांनी मंजुरी दिली की आपण कामाला सुरुवात करणार आहोत. तेव्हा
पेन, चष्मा द्या.
चष्मा. तुमचं घड्याळ द्या. नाही, तुमचं नको, तुमचं नको. जरा अंगठी द्या तुमची.
अंगठी.
अंगठी.
तुमच्याकडे काय?
काय चाललंय हे?
तीन पत्ती खेळताय?
साधा गेम आहे.
मालक, अमृता बेबींचा फोन आलाय.
हॅलो,
पप्पा पप्पा, माई एकदम खूप आजारी झाली.
काय?
हो, तुम्ही आणि काका परत या.
माई,
काय झालं तुला?
आनंद झालाय.
म्हणजे तू आजारी नाहीस?
अगं अमृताने आम्हाला फोन केला होता.
<laughs> अरे कार्टी फारच द्वाड झालीये.
कसं फसवलं दोघांना, कसं फसवलं दोघांना.
होतं का सांगितलंस तू फोनवर?
तुम्ही धावत यावं म्हणून. माई आजारी नाहीत मुळी.
माई साहेब, आपली तब्येत बरी आहे ना?
दिवाणजी अंकल पण फसले.
बरं झालं दिवाणजी तुम्ही पण आलात. घ्या घ्या पेढे घ्या. निर्भय अभय तुम्ही पण घ्या.
पेढे? अगं पण माई, हे कसले पेढे?
सांगते सांगते, चला चला तिकडे चला.
माई, पेढा काय, केळीचे खांब काय, काय आहे काय?
कळेल कळेल, लवकरच कळेल. माझं गाऱ्हाणं देवानं ऐकलं. मी बोललेला नवस फळाला आला. दिवाळी नसून सुद्धा लक्ष्मी घरात आली.
ही निर्भय शेठची बायको.
निर्भय, प्रमिला परत आली. तिनं सगळं मला सांगितलं. झाल्या गोष्टीचा तिला पश्चाताप झालाय. तूही सगळं विसरून जा. आता भांडणं नकोत, सुखी संसार करा. अरे काय झालं?
काय नाही, थोडी चक्कर आली असावी.
दिवाणजी, सोडा नाही तर पाणी घेऊन या. ऑन the rocks, लवकर लवकर.
अरे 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 अरे.